गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
1.5 टन इन्व्हर्टर AC केवळ 30,990 रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, LG, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा 8793721999 किंवा 9049387484. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाकडे गणेश भक्तांचा कल. शाडूच्या मातीपासून तयार केलेल्या गणेश मूर्तींच्या मागणीत वाढ. माणगावात बेकायदेशीर खाणीचं थैमान, तहसीलदारांचा आदेश धाब्यावर बसवत माफियांचा उच्छाद, शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त. कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या महिला अध्यक्षपदी खेडच्या रसिका राकेश खेडेकर. राज्यातील भजनी मंडळाला प्रत्येकी 25,000 रुपयांचं अनुदान. 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा. सविस्तर वृत्त. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून पर्यावरणपूरक गणेशोत्सवाकडे गणेश भक्तांचा कल वाढत असल्याचं दिसतंय. गणेश भक्तांमध्ये हळूहळू पर्यावरण विषयक जागृती होत असून शाहूच्या मातीपासून तयार केलेल्या गणेश मूर्तींच्या मागणीत वाढ होते. यावर्षी जिल्ह्यातील जवळपास 40 ते 50% गणेश भक्तांनी पर्यावरणपूरक मूर्तीची मागणी कारखानदारांकडे केली आहे. गणेशोत्सव जवळ येताच मूर्ती कारखान्यांमध्ये गणेश मूर्ती तयार करण्याची लगबग सुरू झाली. कच्च्या गणेश मूर्ती तयार करण्यात आल्या असून मूर्तीची रंगरंगोटी करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. गणेश भक्तांची पावलं मूर्ती कारखान्याकडे वळू लागले. आपल्याला हव्या असलेल्या गणेश मूर्तींची आगाऊ नोंदणी भक्त करत असल्याचं चित्र दिसतंय. मागील काही वर्षापासून रत्नागिरी जिल्ह्यात पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना मागणी वाढते. त्यामुळे अनेक गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये शाहू माती, कागदी लगदा आणि इतर नैसर्गिक सामग्रीपासून बनवलेल्या गणेश मूर्ती बनवण्यात येतात.
आता गणेशोत्सव जवळ आल्याने मूर्तीला रंगरंगोटी करण्याचं काम कारखान्यांमध्ये सुरू आहे. पीओपीच्या मूर्ती पाण्यात विरघळत नसल्यामुळे जलप्रदूषण होतं. शाडू माती आणि कागदी लगद्याच्या मूर्ती पर्यावरणास अनुकूल आहेत. या मूर्ती नैसर्गिक सामुग्रीतून बनवल्या जातात. शाडू माती, कागदी लगदा, रंग आणि इतर नैसर्गिक घटक पर्यावरणपूरक मूर्ती देखील आकर्षक आणि कलात्मकरित्या बनवण्यात येतात. त्यामुळे गणेश भक्तांच्याही पसंतीला अशा मूर्ती उतरत आहेत. अनेक गणेश भक्त आपल्या पसंतीप्रमाणे आधीच सांगून गणेश मूर्ती तयार करून घेत आहेत. नागरिकांमध्येही पर्यावरण संरक्षणाबद्दल जागरूकता वाढत असल्यामुळे ते पर्यावरणपूरक पर्याय निवडणं पसंत करतात. सध्या शाहू मातीच्या 1.25 ते 1.5 फुटांच्या मूर्ती 2,500 ते 3,000 रुपये, पीओपीच्या मूर्ती 2,000 रुपयापर्यंत विक्री केल्या जात आहेत. खेड येथील गणपती कारखानदारांनी दीपवाहिनीशी बोलताना ही माहिती दिली.
नमस्कार, मी प्रतीक सावंत, श्री साई कला केंद्र खेडमधून बोलत आहे. तर गणपती उत्सव सुरू होतो आहे, तर त्यासाठी सगळ्यांना अभिनंदन. तर सगळ्यांना उत्सुकता आहेच, 5 दिवस बाकी आहेत. तर काम पण तसं चालूच आहे, सगळ्यांची गडबड चालू आहे.
कारखान्याला तुमच्या किती वर्ष झाली?
15 ते 16 वर्ष कारखान्याला झाली. आमच्या काकांनी अशोक सावंत यांनी हा कारखाना चालू केला. त्यानंतर त्यांच्या हाताखाली शिकून आम्ही पण म्हणजे अजूनही प्रथा चालू आहे.
तुम्ही शाडू मातीच्या देखील मूर्त्या काढता, POPच्या देखील मूर्त्या काढता. किती साधारण मूर्त्या तुमच्या दरवर्षी असतात?
आम्ही शाडू मातीच्याही मूर्त्या असतात, त्यानंतर POPच्याही मूर्त्या असतात. जवळपास 100 मूर्त्या कारखान्यात असतात. 100 ते 125 मूर्त्या बुक होतात.
यावर्षी गणपतीच्या किमतीमध्ये दरवर्षीप्रमाणे वाढ होते, कारण प्लॅस्टरचे आणि याचे कलरचे हे दर वाढत असतात, ट्रान्सपोर्ट वाढत असतो, त्यामुळे साहजिक आहे की मूर्तींची किमती वाढत असतात. आमचे कलरचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे वॉटर कलर असतात आणि आता एक नवीन प्रकार आला आहे मॅटचा, त्याला दुसरा पेस्टल कलर म्हणतात, त्याचा ह्या वर्षी जास्त वापर केला गेला आहे आपण. आणि एक आता नवीन प्रचलित प्रकार चालू आहे पेस्टल, म्हणजे त्याला जास्त शेडिंग वगैरे नसतं, एकदम मंद कलर आणि एकदम लाईट कलर असे असतात, वेगवेगळे शेड असतात. तो एक प्रकार यंदा ह्या वर्षीपासून चालू झाला आहे. बघूया गणेश भक्तांना म्हणजे ग्राहकांना तो कितपत आवडतोय, भावतोय.
नमस्कार, मी संदीप आंबुर्ले. माझ्या कारखान्याचं नाव संदीप आंबुर्ले आर्ट्स, साळेवाडा येथे माझा कारखाना आहे आणि माझं हे बहुतेक काम पूर्ण झालेलं आहे. माझ्याकडे 70 मूर्त्या मातीच्या, शाडू मातीच्या आहेत आणि POPच्या बाकीच्या POPच्या आहेत.
गेली कित्येक वर्ष तुम्ही हे काम करताय?
झाले 30, 35, 30 एक वर्ष झाली.
तुमच्याकडे मातीच्या मूर्त्या पण आहेत.
हा, मातीच्या पूर्वी सगळ्या मातीच्याच होत्या, आता कमी झाल्या ना, त्यामुळे आता POPच्या आणि मातीच्या दोन्ही मिक्स आहेत. काही जण मातीचे नेतात, आता परत मातीची मागणी वाढली. माझ्या आहेत मातीच्या, मी अगदी काढतो, कारण मातीचे कोण आला की परत दौडत नाही, देतो त्याला मातीच्या काढून.
नमस्कार, माझं नाव नितीश उदय पाटणे शेट्टे. आमच्या कारखान्याचं नाव आहे ओम गणेश कला केंद्र. गेली 35 वर्ष हा कारखाना आमचा चालू आहे. वडिलांपासून आता मी त्यामध्ये पुढे हा कारखाना चालू ठेवतो आहे. आणि आता आमच्याकडे 1.5 फुटापासून 6 फुटापर्यंतच्या मूर्त्या आहेत. त्याच्यामध्ये मातीच्या आमच्या मूर्त्या 15 आहेत आणि बाकी प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्याच्या आहेत. आत्ता आम्ही ह्या ज्या मूर्त्या करतो त्या मंडळांच्या आहेत. आपल्या इथल्याच खेडमधील टायटनचा राजा आहे, नंतर शिवनेरीचा राजा आहे, काही घरगुती गणपती आहेत मोठे. ते आता आम्ही आता शेवटच्या टप्प्यात आमचा म्हणजे पूर्ण होत आहे आता गणपती आमचा.
नमस्कार, माझं नाव सोहम गजानन निर्मळ. आमच्या कार्यशाळेचं नाव आहे गजानन आर्ट्स. आमच्या कार्यशाळेत जवळजवळ 80 ते 90 गणपती दरवर्षी असतात, मातीचे व प्लॅस्टरचे. तसेच आमची अजून एक कार्यशाळा रत्नागिरी येथे आहे. तिथेसुद्धा 25 ते 30 मोठे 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 गणपती असतात, जवळजवळ 7 ते 8 फुटाचे. तसंच आमच्या कार्यशाळेत कस्टमाइज गणपती पण करून मिळतात, जसं की तुम्ही बघू शकता. आणि
तुमचा रत्नागिरीत देखील कारखाना आहे तुम्ही सांगितलात, मग तुम्ही खेडमध्ये आणि रत्नागिरीमध्ये कसे काम करता?
एक आठवडा इथे, एक आठवडा तिकडे. तिथेसुद्धा माझ्या इथे कामाला मुलं आहेत आणि इथेसुद्धा माझ्या इथे कामाला आहेत. जवळजवळ 10 ते 12 मुलं इथे कोंडेगावातून येतात कामासाठी.
माणगाव तालुक्यातील कास्त बुद्रुक गावात बेकायदेशीर खाणकाम आणि क्रशर उद्योग जोमात असून माफियांनी अक्षरशः थैमान घातलंय. शासनाचे नियम धाब्यावर बसवून हा सगळा प्रकार राजरोसपणे सुरू असल्याची बाब समोर आली आहे. तहसीलदारांचे निर्देश आणि कायद्याची भीती हे सर्व शब्द केवळ कागदावर उरले की काय? कारण माणगाव तालुक्यात जे अवैध उत्खनन आणि क्रशर सुरू आहे यावरून या माफियांना शासन पाठीशी घालत असल्याचा आरोप येथील संतप्त गावकरी करत आहेत. या प्रकारामुळे इथल्या स्थानिक शेतकरी वर्गांच्या जमिनी नापीक आणि त्यांची गुणवत्ता संपुष्टात आली. त्यामुळे या अवैध उत्खनन आणि क्रशर चालवणाऱ्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली.
माझं नाव राजाराम तुकाराम रणपिसे. मी कोस्ते बुद्रुक या ठिकाणी राहतो. माझं कुटुंब, मी शेती, बागायत आणि दुग्ध व्यवसाय असे माझे व्यवसाय आहेत. माझी कोस्ते बुद्रुक या ठिकाणी बागायत जमीन आहे, शेतजमीन आहे, पण श्री मंगेश सुरेश पोलेकर यांनी आमच्या जमिनीत बेकायदेशीररित्या 30 फूट खोल असे क्वारीसाठी खड्डे खोदलेले आहेत. माझी किमान 1.5 एकर जमीन आज अस्तित्वात नाही. तसेच माझे मित्र रामदास मिरकुटे यांनाही मी जमीन दिली, त्याही जमिनीत 4 एकर जमीन आज अस्तित्वात नाही. या संदर्भात मी तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, महसूल मंत्री यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी केलेल्या आहेत. माझ्या तक्रारीनुसार 26/6/2025, 27/7/2025 या दिवशी तहसीलदार यांनी प्रत्यक्ष येऊन पंचनामा करून सदर क्वारीला सील लावण्यात आलेला आहे. परंतु सदरचा क्वारी मालक हा पैसेवाला असल्यामुळे अधिकाऱ्यांना अमाप पैसे देऊन त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. उलट तहसीलदार मला असं सांगतात का तुमची जमीन आहे, तुम्ही कंपाऊंड करून घ्या. आणि म्हणून मी माझ्या ठिकाणी आज जी परिस्थिती बघितली ती माझ्या जागेचं परत नुकसान होऊ नये म्हणून मी स्वतः उभा राहून त्या ठिकाणी कंपाऊंड करीत आहे. यापुढे तरी त्यांनी किमान माझं वैयक्तिक 50 लाखाचं नुकसान, माझे मित्र मिरकुटे यांचं 60 लाखाचं नुकसान केलेलं आहे आणि प्रदूषणामुळे इतर लोकांनी त्याचा भरपूर त्रास होतो आहे. मी वेळोवेळी तक्रारी करून अधिकारी वर्ग त्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणून अधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे त्या पैसेवाल्याच्या पैशाला बळी न पडताना गरिबांच्या होणाऱ्या नुकसान त्यांच्या हक्कासाठी आपण न्याय द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. मी शेतीनिष्ठ शेतकरी आहे. वनश्री पुरस्कार महाराष्ट्र शासनाने माझे 2 पुरस्कार मला दिलेले आहेत आणि शेती प्राधान्य देशात जर असं आपण वागत असाल तर अशा गोष्टीचा मी निषेध करतो.
खेड शहरातील कुंभारवाडा येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ रसिका राकेश खेडेकर यांची कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या प्रदेश महिला अध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध अभिनंदनीय निवड करण्यात आली. सौ रसिका खेडेकर या खेडच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करत असून महाराष्ट्र राज्यातील कुंभार समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना अभिप्रेत असणारी संघटना बांधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कुंभार समाज सामाजिक संस्था बळकटीसाठी आणि मजबूत करण्यासाठी संस्थेची ध्येय धोरणं सर्वसामान्य कुंभार समाजाच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्यांच्या उत्कर्षासाठी सौ खेडेकर यांचं कायम सहकार्य असतं. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर आणि प्रदेश अध्यक्ष रमाकांत प्रभाकर क्षीरसागर यांनी त्यांची प्रदेश महिला अध्यक्षपदी निवड केली. सौ खेडेकर यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
राज्यातील भजनी मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपयांचं अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शिवसेना महायुती सरकारनं घेतलाय. या अनुदानासाठी मंडळांना 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज करून जास्तीत जास्त भजनी मंडळांनी सरकारच्या अनुदानाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. अखंड भारतासाठी अभिमानास्पद क्षण तो म्हणजे 23 ऑगस्ट 2023 या दिवशी चंद्रयान 3 चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सुरक्षित उतरवण्यात आलं. या वर्षापासून 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा केला जातोय. या निमित्त सर्व अंतराळवीर आणि अंतरिक्ष वैज्ञानिकांना शुभेच्छा. खेड येथील संतसेना खेड शहर नाभिक संघटनेच्या वतीने शहरातील वरदायिनी मंदिरात संतसेना महाराज पुण्यतिथी सोहळा बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला. यावेळी पुण्यतिथी निमित्त पूजा करून गुणवंत मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच नवीन कार्यकारिणी बिनविरोध निवड करण्यात आली असून संतसेना खेड शहर नाभिक समाज संघटनेच्या अध्यक्षपदी शरद धोंडू चव्हाण यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी रत्नदीप रमेश पवार, सचिवपदी संदीप मनोहर चव्हाण, खजिनदारपदी सुनील शंकर चव्हाण, सहसचिवपदी सुधीर हनुमंत पवार, सदस्य म्हणून केतन गंगाराम चव्हाण, मिलिंद वामन पवार, अजय अनंत पवार, उदय मधुकर पवार, नयन वसंत कदम, संजय भिकू चव्हाण तसेच कायदेशीर सल्लागार म्हणून विक्रांत वसंत पवार यांची निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी संजय शंकर पवार, दिनेश काशीनाथ पवार, तानाजी शंकर पवार, संतोष काशीनाथ पवार, दिलीप गंगाराम चव्हाण, संतोष काशीनाथ चव्हाण आणि इतर समाज बांधवांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी शिवसेना कार्यालय शृंगारतळी येथे गुहागर तालुका कार्यकारिणी आजी माजी पदाधिकारी शिवसैनिक यांची बैठक शिवसेना उपनेते आणि माजी आमदार संजयराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी दीपक कनगुटकर, गुहागर तालुका प्रमुख निलेश मोरे, शहर प्रमुख अमरदीप परचुरे, युवा तालुका समन्वयक माजी जिल्हा उपाध्यक्ष महेश नाटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नेत्रा ठाकूर, नवनीत ठाकूर, तालुका संघटक प्रल्हाद विचारे, प्रदीप सुर्वे, विभाग प्रमुख पराग कोळवणकर, उपविभाग प्रमुख विशाल गोताड, युवा विभाग प्रमुख समीर महाडिक तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोकणातून मुंबईसह अन्य शहरात स्थलांतरित झालेल्या नागरिकांना वर्षानुवर्ष चाकरमानी संबोधलं जात होतं. मात्र हा शब्द अवमानकारक असल्याने तो हटवून त्याऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरा असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिले. लवकरच याविषयीचं परिपत्रक काढण्यात येणार आहे. नुकतीच मुंबई गोवा महामार्गाच्या अनुषंगानं उपमुख्यमंत्री अजित पवार, रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीत कोकणवासियांच्या काही संघटनांनी चाकरमानी हा शब्द अपमानकारक वाटत असल्याने सरकारी कागदपत्रे आणि शासकीय कामकाजात त्याऐवजी कोकणवासीय हा शब्द वापरण्याची आग्रही मागणी केली. त्यानुसार उपमुख्यमंत्री पवार यांनी या बैठकीत यापुढे चाकरमानी शब्दाऐवजी कोकणवासीय म्हणून संबोधण्याबाबतचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाला दिले. लवकरच शक्य झालं तर गणेश उत्सवापूर्वीच याबाबतचं शासन परिपत्रक काढलं जाणार आहे. महिला सक्षमीकरण आणि प्रशिक्षण या संदर्भात राष्ट्रीय महिला आयोग आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या वतीने शक्ती संवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. महिलांचा होणारा लैंगिक छळ आणि कायदेशीर प्रतिबंधात्मक उपाय योजना संदर्भात राष्ट्रीय महिला आयोगानं तयार केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन देखील यावेळी करण्यात आलं. भारतातील महिलांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात संविधानात तरतूद करण्यात आली आहे. त्या तरतुदीनुसार राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग देशात कार्यरत आहे. महिला आयोग आपल्या दारी, महिला हेल्पलाईन नंबर, बालविवाह प्रतिबंध मिशन इत्यादी, सुरक्षा शक्ती वन स्टॉप सेंटर, भरोसा रोल अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सुरक्षेसाठी उत्तुंग कार्य केलंय. यासह राष्ट्रीय महिला आयोगाचे अनेक उपक्रम आदर्श आणि अनुकरणीय ठरले आहेत. भारतातील महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुरू असलेलं हे कार्य यापुढे देखील अधिक जोमानं सुरू राहावं यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच महिला आणि बालविकास विभाग या प्रयत्नांना नेहमीच बळ देईल हा विश्वास देखील महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी व्यक्त केला. गणेशोत्सवानिमित्त मुंबई आणि मुंबई परिसरातील चाकरमान्यांना आपल्या गावी जाता यावं यासाठी दरवर्षीप्रमाणे कोकणवासियांच्या हक्काची मोदी एक्सप्रेस सज्ज झाली आहे. विशेष म्हणजे कोकणवासियांच्या सेवेसाठी यंदा 2 एक्सप्रेस धावणार असून यातील एक एक्सप्रेस आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता दादर येथून कोकणच्या दिशेनं रवाना झाली.
भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या समवेत आज मोदी एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून कोकणच्या दिशेने रवाना करण्यात आले. याप्रसंगी मोठ्या संख्येनं भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कोकणातील नागरिक उपस्थित होते. मोदी एक्सप्रेसमधून गावी निघालेल्या सर्व गणेश भक्तांना महाराष्ट्र सरकार मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश नारायण राणे यांनी शुभेच्छा दिल्या. दिनांक 22/8/2025 रोजी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान chiplun पोलीस ठाणे येथे VC द्वारे मासिक गुन्हे आढावा बैठक घेतली. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी chiplun उपविभाग प्रकाश वेले आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसेच chiplun पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका सेवानिवृत्त महिला शिक्षिकांच्या अमानुष खुनाच्या गुन्ह्याच्या अवघ्या 48 तासात उलगडा लावून गुन्ह्यातील आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांच्या हस्ते प्रशस्ती पत्रक देऊन गौरवण्यात आलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.